पण मला या सगळ्या गोष्टींमध्ये सांगा, आपण चांगलं काम करताय, ज्या प्रमुख व्यवस्था आहे ज्याला आपण समाजाचे विश्वस्त म्हणतो ते राजकीय नेते किंवा शासन व्यवस्था, शासनाने महाराष्ट्राचं सांस्कृतिक धोरण जाहीर केलं, त्यामध्ये मराठी भाषा करता एक स्वतंत्र विभाग त्यांनी स्थापन केला, किंवा आपला आग्रह आहे की त्या संदर्भात मराठी भाषेकरता स्वतंत्र मंत्रिपदाचा दर्जा असणारं वेगळं खातं असावं. शासनाने या संदर्भात काय भूमिका केली?
सरकारने गेल्या वर्षी आह साळुंके सरांच्या नेतृत्वाखाली एक समिती नेमली सांस्कृतिक धोरणासाठी. त्या समितीने असं म्हटलं की मराठी भाषाविषयक सगळ्या ज्या यंत्रणा आहेत त्या सांस्कृतिक आणि पर्यटन खात्याच्या अंतर्गत आणाव्यात. त्यानंतर आम्ही त्यावेळेला भाषा संचालनालयासंबंधातलं एक कॅम्पेन आम्ही करत होतो आणि भाषा संचालनालय ही इतर अनेक भाषा विकास यंत्रणा इतकी मृत व्यवस्था आहे हे आम्ही सरकारच्या निदर्शनास आणलं. त्यावेळेला आम्ही मुख्यमंत्री अशोक चव्हाण आणि उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांना भेटून असं सांगितलं की तुम्ही मराठी भाषेचं वेगळं खातं निर्माण केलं पाहिजे. 17 एप्रिल 2010ला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसमवेत आमची जी बैठक झाली तेव्हा मुख्यमंत्री असं म्हणाले की सांस्कृतिक धोरणात असा उल्लेख आहे की सांस्कृतिक आणि पर्यटन विभागाकडे सगळ्या भाषाविषयक यंत्रणा द्याव्यात. तेव्हा मी त्यांना हे सांगितलं की सांस्कृतिक कार्य विभागाकडे विश्वकोश निर्मिती मंडळ आहे आणि त्याचं त्यांनी वाटोळं केलेलं आहे. गेल्या 40 वर्षामध्ये विश्वकोशाचे फक्त 18 खंड या लोकांनी काढले. त्यांना डिजिटायझेशन म्हणजे पानाच्या पानं स्कॅन करून न उघडणाऱ्या सीडीज विकणं ही ज्यांची स्कॅनिंगची आणि डिजिटायझेशनची कल्पना आहे अशा लोकांकडे दिलेल्या यंत्रणाच तुम्ही काढून घेतल्या पाहिजेत. त्यापेक्षा हे सगळं काढून तुम्ही मराठी भाषेचं वेगळं खातं तयार करा.
त्याचं डिजिटलायझेशन करण्यासंदर्भात काहीतरी कोणी आग्रही भूमिका घेतली होती असं मी ऐकलं होतं.
ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनने 7 सप्टेंबर 2010 रोजी झालेल्या कार्यक्रमामध्ये असा प्रस्ताव दिला होता की आजवर असलेले विश्वकोशाचे सगळे खंड आम्ही तुम्हाला युनिकोडमध्ये डिजिटाईज करून देतो, तुम्ही आम्ही त्यासाठी एकही पैसा आकारणार नाही. हे सगळं काम आम्ही तुम्हाला विनामूल्य करून सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्रातल्या जनतेची महाराष्ट्राच्या सरकारला भेट अशा पद्धतीने त्यांनी हा प्रस्ताव मांडलेला होता. पण आपलं सरकार आणि विश्वकोश निर्मिती मंडळ इतकं करंट आहे की त्यांनी ह्यासाठी परवानग्या घेणं, मग तुम्ही आता थोडंसं करून दाखवा, मग उरलेलं आम्ही तुम्हाला देऊ. ज्यांना 40 वर्षामध्ये खंडांचं रिव्हिजन करता आलेलं नाही अशा माणसांकडे विश्वकोश निर्मिती मंडळ आहे. त्यामुळे विश्वकोश निर्मिती मंडळ ही एका अर्थाने अँटिक्विटी अशा प्रकारची म्हणजे एक प्राचीन अशा प्रकारची यंत्रणा आज आपल्याकडे आहे. आणि विश्वकोश निर्मिती मंडळ हा अपवाद नाही. विद्यापीठ ग्रंथ निर्मिती मंडळाने अतिशय मृतावस्थेत आहे.
ते तर त्या संदर्भात कार्य सुरूच नाही.
त्या विद्यापीठ ग्रंथ निर्मिती मंडळाने मोठ्या प्रमाणावर इंग्रजीतलं चांगलं साहित्य मराठीमध्ये आणलं. आज ते विद्यापीठ ग्रंथ निर्मिती मंडळ कुठे आहे हे सरकारला माहिती नाही. ग्रंथालय संचालनालय आज उच्च आणि तंत्र शिक्षण विभागाकडे आहे. आम्ही सरकारला असं म्हटलं होतं की यांचा काय संबंध आहे उच्च आणि तंत्र शिक्षण विभागासाठी, हे तुम्ही त्यांना मराठी भाषा विभागात द्या. राज्य मराठी विकास संस्थेला गेले वर्षभर स्वतंत्रपणे काम पाहणारा अध्यक्ष नाही. ही जी सगळी व्यवस्था आहे ही सरकार हे भाषा आणि संस्कृतीबद्दल अत्यंत असंवेदनशील आहे. जर भाषा आणि संस्कृतीच्या कामात टेंडर निघू शकली असती लोकांना कमिशन मिळाली असती आणि भरपूर पैसे मिळण्याची सनदी नोकरांची सोय झाली असती, तर भाषा आणि संस्कृतीची कामं ह्यांनी पटापट केली असती. ती होत नाही म्हणून हे लोक कामं करत नाहीत.
तुमची आग्रही भूमिका म्हणजे ज्या तळमळीने तुम्ही मांडताय या संदर्भात तुम्ही देखील संस्था म्हणून काम करता, काही पुस्तकांचं प्रकाशन करताय, तर त्या संदर्भात काय काम तुमचं चालू आहे?
आम्ही 3 पुस्तकं गेल्या वर्षी प्रकाशित केली. त्यातलं एक जे पुस्तक आहे ते लढा मराठी शाळांचा. गेले काही वर्ष मराठी शाळांना मान्यता सरकार अजिबात देत नाही. गेल्या वर्षी सरकारने इंग्रजी माध्यमाच्या 5000 शाळांना परवानगी दिली आणि मराठी माध्यमाच्या एकाही शाळेला परवानगी दिली नाही. आणि विधिमंडळामध्ये राज्याचे शिक्षण मंत्री तेव्हाच असं म्हणाले की आज तुम्ही विनाअनुदानित शाळा मागता, उद्या तुम्ही अनुदान मागता, आमच्याकडे अनुदान द्यायला पैसे नाहीत. आमची साधी भूमिका अशी आहे, सरकारची जबाबदारी काय आहे? मराठी माध्यमाच्या शाळा चालवणं का इंग्रजी माध्यमाच्या शाळांची दुकानदारी चालू करणं? तुम्ही साधा विचार करा की ह्या सगळ्या विनानुदानित ज्या मराठी माध्यमाच्या शाळा आहेत, ज्यांना सरकारचा पैसा नकोय, ज्या तिथल्या लोकांनी आग्रहाखातर चालू केल्यात, कारण काही गावांमध्ये जवळपास जिल्हा परिषदेची शाळा नाहीये, तिथल्या मुलींना त्यांचे पालक घरापासून लांब पाठवायला तयार नाही, म्हणून गावातल्या लोकांनी स्वतःचे पैसे खर्च करून शाळा तयार केलेल्या आहेत. आता सरकार असं म्हणतं की तुमच्या शाळा अनधिकृत आहेत, आम्ही तुम्हाला 4 लाख रुपये दंड करू आणि अमुक दिवस जेव्हा तो दंड दिला जाईल त्याच्यानंतर दररोज तुम्हाला 10,000 रुपये तुम्हाला दंड द्यावा लागेल. म्हणजे महाराष्ट्रामध्ये हातभट्टी चालवणं हा गुन्हा नाहीये, पण मराठी शाळा चालवणं हा गुन्हा आहे. ज्यावेळेला हे सगळे अनधिकृत, तथाकथित अनधिकृत शाळांचे संचालक महाराष्ट्राच्या शिक्षण सचिवांना भेटले, संजय कुमार नावाचे JNU मधनं परत आलेले आणि त्यामुळे स्वतःला बुद्धिमान समजणारे शिक्षण सचिव आहेत, मराठी शाळांच्या प्रश्नावर ते शेवटपर्यंत त्यांच्याशी इंग्रजीत बोलत राहिले. दुसरा जर एखादा संवेदनशील मंत्री असता किंवा संवेदनशील समाज असता तर या प्रकारच्या अधिकाऱ्याच्या तोंडाला लोकांनी काळं नसतं का फासलं?
पण मला सांगा, या सगळ्या संदर्भामध्ये दोन गोष्टी आहेत ज्या व्यवहारात तुम्हालाही मान्य कराव्या लागतील, कारण आपण समाजाचे घटक आहोत. या सगळ्यामध्ये पोटापाण्याची भाषा म्हणून इंग्रजीकडे पाहिलं जातं आणि अस्मितेचा प्रश्न म्हणून मराठी बोललं जातं. ज्याला पोटापाण्याचा रोजगार मिळण्यासाठी भाषा शिकली पाहिजे, कारण ती तळमळ आहे मध्यमवर्गीय माणसाची, त्याकरता तो तिकडे वळतो, त्याची चूक नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये मराठी भाषा ही अस्मितेत अडकली आणि मनापासनं त्या मराठी भाषेची मानसिकता तयार होत नाही, असं तुम्हाला वाटत नाही का? मग याला शासन किंवा समाजच जबाबदार नाही, आपण सगळेच जण जबाबदार आहोत.
तुम्ही हा खूप चांगला मुद्दा यासाठी मांडलाय की आम्ही अस्मितेचं वाहन किंवा अस्मितेचं साधन म्हणून मराठीकडे पाहत नाही, आम्ही मराठीकडे पोटाची भाषा आणि ज्ञानाची भाषा म्हणूनच पाहतो. मी तुम्हाला दोन आम्ही केलेल्या मोहिमांची उदाहरणं तुम्हाला देतो की आम्ही बँकांच्या ATM मध्ये मराठीचा पर्याय असला पाहिजे असं पत्र बँक ऑफ महाराष्ट्राला पाठवलं. आपण असं गृहीत धरतो की बँक ऑफ महाराष्ट्रात सगळं मराठी असेलच. आंध्र बँकेच्या मुंबईतल्या ATM मध्ये तेलुगूचा पर्याय होता, पण बँक ऑफ महाराष्ट्राच्या मुंबईतल्या ATM मध्ये मराठीचा पर्याय नव्हता. मग आम्ही त्यांना माहितीच्या अधिकाराखाली माहिती विचारली की तुम्ही हे कधी करणार आहात? करणार नाही असं म्हणणं त्यांना शक्य नव्हतं. मग ते असं म्हणाले की आम्ही सॉफ्टवेअरमध्ये दुरुस्त्या करू आणि आम्ही ते मराठीतनं करू. आता हे जेव्हा मराठीतनं केलं जाईल किंवा मोबाईल कंपन्यांच्या कस्टमर केअरमध्ये जेव्हा मराठीतनं उत्तरं दिली जातील तेव्हा तिथे मराठी मुलांना रोजगार मिळेल. आज काय होतं की तुम्हाला मोबाईल कंपनीचा फोन आला आणि समोरचा माणूस हिंदी किंवा इंग्रजीत बोलायला लागला की आपण बावरून त्याच्याशी त्याच भाषेत बोलायला लागतो तुम्ही मराठी माणसांनी जर असं म्हटलं की मराठीतनं बोलणारा कस्टमर केअरचा माणूस असेल तर मला बोलायचं नाही, तर मला तुमचा फोन बंद करायचा आहे, त्यांना मराठी भाषेबद्दल प्रेम नाहीये, त्यांना त्यांच्या धंद्यावर प्रेम आहे. तुम्ही मोबाईल कंपन्यांशी, टेलिफोन कंपन्यांशी हा प्रयत्न करून पहा, ते आपोआप वठणीवर येतात, आपोआप तिथे काम करणाऱ्या मराठी माणसांना बोलावतात. त्यांना हे कळतं की मराठी माणूस,
हा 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 दृष्टिकोन घेऊन बरेच जण काम करतात, काही काही जण काम करतात, काही पक्षही काम करतात, त्याकडे आपण वळणार आहोत.
खूप लोक काम करतात.
पण तत्पूर्वी सांगा की मगाशी आपण जो मुद्दा म्हणत होतो की जी पुस्तकं जे दोन आपण काढलेत, ज्या पुस्तकांच्या संदर्भात लोकांचा प्रतिसाद कसा आहे, कारण आपल्याला त्या माध्यमातून समाजाचं प्रगती पुस्तक समजतं आणि त्याचे विषय कशा पद्धतीने आपण मांडलेत.
दुसरं आम्ही जे पुस्तक आम्ही काढलं ते न्यायाच्या प्रतीक्षेत मराठी नावाचं पुस्तक काढलंय. आम्ही एक 1.5 वर्ष प्रयत्न करून महाराष्ट्रातल्या जिल्हा आणि तालुका पातळीवरच्या न्यायालयांमध्ये मराठीचं नेमकं काम किती चाललंय, 50% कामकाज किमान मराठीतनं करावं अशी सरकारची भूमिका आहे.
हम्म. हम्म.
आम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागवली तेव्हा आपले जे आजी आणि माजी मुख्यमंत्री होते लातूर आणि नांदेडचे, त्यांच्या जिल्ह्यांमध्ये मराठीकरण 6 आणि 8% आहे आणि इतर त्या मानाने दुर्गम समजल्या जाणाऱ्या जिल्ह्यांमध्ये 40%, 50%.
हम्म. हम्म.
ही सगळी माहिती आम्ही मागवली, ही आम्ही उच्च न्यायालयाला दिली आणि आम्ही त्यांना असं म्हटलं की तुम्ही हे सिद्ध करा की ही माहिती चुकीची आहे, कारण ती तुमच्याच कार्यालयांमधून आलेली आहे.
हम्म. हम्म.
मग या पुस्तकाचं प्रकाशन आम्ही केलं. आणि महत्त्वाची गोष्ट अशी की जेव्हा महाराष्ट्र आणि गोवा वकील परिषदेचं मोठं अधिवेशन नाशिकमध्ये भरलं तेव्हा त्यांचे अध्यक्ष जयंत जायभावे यांनी 1,500 प्रती तिथल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या वकिलांना वाटल्या.
हम्म. हम्म.
त्यांचं असं म्हणणं होतं की महाराष्ट्रातल्या वकिलांची आणि न्यायाधीशांची न्यायव्यवस्थेच्या पारदर्शकतेसाठी आणि विश्वासार्हतेसाठी मराठीतनं काम करणं ही भूमिका आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तिसरं जे आम्ही पुस्तक काढलं ते
पण न्यायालयीन पद्धतीमध्ये तशा पद्धतीचा GR आणि तशा पद्धतीचे हे झालेला.
असा GR 1998 साली आलाय.
हम्म.
98 साली आलेल्या GR वरचं परिपत्रक काढायला उच्च न्यायालयाला 7 वर्ष लागली.
हम्म.
2005 साली त्यांनी परिपत्रक काढलं.
हम्म.
2006 साली आम्ही एक राज्यव्यापी परिषद घेऊन सगळ्या उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना बोलावलं.
हम्म.
मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडचा जो अभिजन वर्ग आहे, मग ते न्यायाधीश असतील, काही प्रमाणात पत्रकार असतील, नोकरशाह असतील, या सगळ्यांची अशी भावना आहे की जागतिकीकरणाच्या ह्या महाप्रवाहात आता आम्ही उडी मारलेली आहे आणि तुम्ही कुठे आम्हाला मराठीच्या ह्या डबक्यात घेऊन येत आहे.
हम्म. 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 हम्म.
आमचं असं म्हणणं आहे की तुमच्या नाकातोंडात जेव्हा इंग्रजीचं पाणी जाईल आणि जेव्हा तुम्हाला असं लक्षात येईल की तुमचा समाज आणि तुम्ही एकमेकांपासून प्रचंड तुटलेले आहात, तेव्हा कमालीचा उशीर झालेला असेल.
हम्म. हम्म.
त्याच्या अगोदर मराठी सह जागतिकीकरण, मराठी सह इंग्रजी.
हम्म.